नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तुमची सोच बदला, जीवन आपोआप बदलल्याशिवाय राहणार नाही. आपले विचार, आपली विचार प्रक्रिया ही चांगली असली पाहिजे. आपल्या विचारावर भविष्यकाळ निर्माण होत असतो. आपल्या जीवनातला प्रत्येक क्षण आहे ना, ही एक पेरणी आहे आणि यामध्ये जीवनातल्या क्षणांना आपण कसं जगतो यावर आपला भविष्यकाळ अवलंबून असतो. त्यामुळं प्रत्येक क्षण जाणीवेतून जगा. जीवनातल्या जगण्यामध्ये समाधानाचा सुगंध येईल आणि जीवन खरंच हवं हवंसं वाटेल तुम्हाला. आज पैसा खूप आहे, पण त्या तुलनेमध्ये आज माणसामध्ये समाधान राहिलं नाही. आज समाधान जर पाहिजे तर असेल तर ते समाधान कुठं पैशानं विकत भेटणार नाही, तर ते समाधान आहे ना, ते मनातल्या शांतीतून भेटणार आहे. त्यामुळं पहिल्यांदा मनाला तुम्ही तुमच्या ताब्यात ठेवा. भगवद्गीतेमधला एक 15व्या अध्यायातला एक अर्धा श्लोक आहे, मनःषष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थानी कृषती. मनाला भगवद्गीतेमध्ये मनाला हे सहावं इंद्रिय मानलेलं आहे. त्यामुळे ज्याचं मन ताब्यात तो जग जिंकू शकतो. जगत जितम केन, ज्यानं मन जिंकलं तो जग जिंकतो. ही गोष्ट महत्त्वाची आहे आयुष्य जगताना. स्वतःला ओळखा. जिंदगी में उसने बड़ी बात कर ली, खुद से ही जिसने मुलाकात कर ली. ज्यानं पहिल्यांदा स्वतःला ओळखलं त्याचा याच आयुष्यात नवा जन्म होतो. एकाच या जन्मी जणू फिरुनी पुन्हा जन्मी नमी. मग माणसं स्वतःला ओळखल्याच्या नंतर स्वतःपुरते सीमित कधीच राहत नाहीत ती माणसं. ती माणसं उतंग व्हायला लागतात. ती माणसं स्वतःच्या क्षेत्रातली खलाशी बनतात. स्वतःचं एक एम्पायर उभं करतात ती माणसं. पण हे साम्राज्य, हे एम्पायर स्वतःपुरतं सीमित कधीच नसतं. ते छत्रपती शिवरायांसारखं उतंग असतं. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण ते रयतेचं होतं, कष्टकऱ्यांचं होतं, होतकऱ्यांचं, बळीराजाचं राज्य निर्माण केलं. ते कशासाठी? तर या प्रजेला स्वातंत्र्य देण्यासाठी, समता, विश्वबंधुता या तत्वांचं दर्शन देण्यासाठी आणि मानवी मूल्य देण्यासाठी मित्रांनो. त्यामुळे तेच तत्व, ते दर्शन आपल्या आयुष्यात यशाच्या शिखरावर असताना आपल्याला ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाला द्यायचे आहेत. आणि हेच खरं जीवन आहे आणि हेच खऱ्या जीवनाचं इप्सित आहे, हेच खऱ्या जीवनाचं उद्देश आहे, पर्पज आहे मित्रांनो. याला जाणीवेतून जगा. हे जीवन सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. ज्यानं चांगलं स्वतःला ओळखलं तो चांगला जगू शकतो, पण ज्यानं स्वतःला या उभ्या आयुष्यात ओळखलं नाही तो कधीच चांगला जगू शकत नाही. त्यामुळं स्वतःला ओळखा, स्वतःचं क्षेत्र निवडा, त्या क्षेत्रामधले नाविन्य प्राप्त करा आणि ते नाविन्य प्राप्त केल्याच्या नंतर त्या क्षेत्रामध्ये उंच भरारी घ्या. पण त्या उंच भरारीमध्ये तुम्ही यशाच्या शिखरावर असताना सुद्धा तुम्ही त्या यशाच्या शिखरावर नम्रपणा ठेवा, तर यशाच्या शिखरावर तुम्ही आयुष्यभर राज्य करू शकता. आणि ते यशाचं शिखर हे गरिबांची मदत करणारं असायला पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.